शहरी भागात होणाऱ्या दहीहंडी उत्सव ग्रामीण भागातील नागरिकांना पाहावयास मिळावा यासाठी अकोळनेरचे सरपंच प्रतिक शेळके यांनी भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं. दहीहंडी फोडण्यासाठी मुंबई येथील गोविंदा पथकाला निमंत्रित करण्यात आलं होतं. गोविंदा पथकाने सहा थर रचवत दहीहंडी फोडली आणि एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये व मानाची गदा पटकावली.
बोल बजरंग बली की. बोल बजरंग बली की. अय गाणे लावा भाऊ. फोड फोड, अरे फोड ना त्याला, फोड फोड, अय फोड ना, फोड जाईन जोरात.
या सोहळ्यासाठी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, उद्योजक सचिन कोतकर, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, भाजप तालुका अध्यक्ष दीपक कारले, दत्ता पवार, सुनील जाधव, मनोज कोतकर, जालिंदर कोतकर, अंकुश शेळके, भाऊ भोर, रमेश जाधव, राजेंद्र शेळके, बापू मेहत्रे, मोहन गहिले, धनंजय जाधव, सुनील फाटक, रामभाऊ धाडगे, रेवणनाथ चोभे, प्रसाद आंधळे, सिने अभिनेत्री अक्षदा वाल्हेकर, नमिता पाटील, पूनम कुडाळकर, अर्चना जावळेकर, सीमा पुणेकर आदी उपस्थित होते.
सगळ्या संघर्षाला पुरून उरणारा कार्यकर्ता हा एका नेत्याला लाभतो, हे आमचा नेता म्हणून आमचं भाग्यमय आहे आणि मला विश्वास आहे आपल्या गावाच्या वतीने असंच प्रेम आपण प्रतीकला देत राहा. गावाच्या विकासाची जबाबदारी आमचा विखे पाटील परिवार घेत राहील, ही ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
या पाच सहा गावातनं एक अंदाज आपल्याला येतोय. सांस्कृतिक कार्यक्रम कसा करायचा असतो आणि ते करत करत असताना किती कष्ट घ्यावं लागतात हे आम्ही प्रत्येक वर्षी आम्ही केडगावमध्ये कार्यक्रम करतोच, तर आल्यावरती असं वाटत नाही की आपण ग्रामीण भागात येऊन हा कार्यक्रम पाहतोय. हा एक चांगल्या अकोळनेर गावासाठी खूप मोठी मेजवानी आहे. मला वाटतं सरपंच, दोन अडीच वर्षात तुम्ही ह्या गावचे सगळे श- काय पुरवले म्हणा लागेल, सगळ्यांची हौस पुरवली. सर्वात पहिलं महत्त्वाचं म्हणजे आपण जे काय महिला भगिनी इतक्या मोठ्या प्रमाणात येऊन बसलात, तुमच्यासाठी लाडक्या बहीण योजनेचे जी काय योजना चालू आहे त्या योजनेचे आपले तालुक्याचे अध्यक्षच म्हणून आपले सरपंच आहेत. त्याच्यामुळं तुम्ही एकदम सगळे खुर्च्यावरती एकदम शांत बसून आहेत. त्यामुळं आम लाडक्या बहिणींची सर्वांची सेवा करायचं काम चालू आहे. तुम्हाला सांगतो, तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त लाडक्या बहीण योजनेचा जो लाभ घेतला असेल तर हा अकोळनेर गावाने घेतला आहे. काम करणारा माणूस कसा पाहिजे हे एक जा चांगलं काम सरपंच उभं उभं केलंय. यासाठी आमचं संदीप उद्योग समूह व संदीप दादा कोतकर यांच्या वतीनं मी त्यांना पुढच्या राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
गेल्या चार पाच वर्षापासून सरपंच आपल्यासाठी हे भव्य दिव्य नियोजन कधी आपल्या तालुक्यात झालं नाही, पण त्यांनी याची सुरुवात करून दिलेली आहे. आणि ते अतिशय उत्साह असा की त्यांना वाटतं आपल्या जे गावातील जनता आहे त्यांना खरं म्हणजे ह्या उत्सवाचा आनंद मिळावा, त्याकरिता खरं म्हणजे एवढ्या मोठ्या स्वरूपात ते कार्यक्रमाचं आयोजन करतात. आणि निश्चित भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारे आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब, आपल्या सर्वांचे नेते सुजयदादा यांच्या माध्यमातून त्यांनी देखील ग्रामपंचायतच्या मार्फत एक चांगल्या प्रकारचं सगळ्याच व्यासपीठावर असणारे सर्व आपले जुने आणि नवीन असणारे सर्वच सगळ्यांना एकत्र घेऊन एक चांगली विकासाची लाट त्यांच्या माध्यमातून अकोळनेरमध्ये, गावामध्ये, मळ्यात आणि गावठाणामध्ये होत आहे. माध्यमातून असेच धार्मिक कार्यक्रम याच्या माध्यमातून समाजाला एक चांगल्या दिशा देणारे होत राहतील, एवढंच अपेक्षा त्यांच्याकडून मी करतो. आणि नक्कीच ते भविष्यात चांगल्या प्रकारचं त्यांची वाटचाल धार्मिक क्षेत्राकडं आणि आपल्या गावाच्या विक विकासाकडं अशाच पद्धतीने राहील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देऊन सर्वांनाच आदरणीय कर्डिले साहेबांच्या वतीने दहीहंडी उत्सव गोकुळ अष्टमीच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यावेळी नागरिकांना मनोरंजनासाठी मराठी हिंदी गाण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.